अनंत चतुर्दशीच्या पावन पर्वावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्नी अमृता फडणवीस यांच्यासह मुंबईतील शासकीय निवासस्थानी वर्षा येथे गणपती बाप्पाचे विसर्जन केले. पारंपरिक विधीसह आणि भक्तिमय वातावरणात कृत्रिम तलावात गणेश मूर्तीचे विसर्जन पार पडले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. मुख्यमंत्री यावेळी राज्यातील जनतेसाठी समृद्धी, सुख आणि शांतीची प्रार्थना केली.